वन दोन करतो. तेवढंच घ्या. आपल्यासोबत हिंगोली जिल्ह्यातील नांदुरातील काय महिला आहेत, महिला ही जिल्हा परिषदला घागर मोर्चा आणलेला आहे. काय मागणी आहे तुमची, कशासाठी?
पाणी पुरवठा पाहिजे.
काय पाहिजे?
पाणी पुरवठा, पाणी नाही आमच्या गावात. पाणी बंद केलं ते कोरडे साहेबांनी विहीर केली. आम्ही आमच्या इथला माणूस ठेवला पाणी सोडाय, त्यांनी त्याची आजी हाबातोबी करून चाबी घेतली. आता 8 दिवस झाले आमच्या घरात पाणी नाही अजिबात पियायला. काय करायचं? पहाटे ग्रामसेवकीन बाई आल्या, आम्ही त्याला म्हणाय गेलो तर त्याने आम्हाला धक्काबुक्की करून बाहेर काढून दिलं, म्हणजे निघा ग्रामसेवकच्या बाहेर. मग आम्ही बचत गटाची
आमचा आम्हाला हक्क पाहिजे. आम्हाला आता ह्यो आमचा हक्क गेला तर आम्हाला केव्हा पाण्याचा हक्क मिळेल?
तुमच्या गाव विहिरीमध्ये भरपूर पाणी आहे, बोरमध्ये पण पाणी आहे, तुम्हाला पाणी का मिळत नाही?
तो शेतकरी उपसतो. टोंगळ्या इथलं पाणी वावरान साचतंय त्याच्या, त्याचं शेत भिजवतंय ते. फक्त आम्हाला पाणी येऊ देईना आमच्या गावाला.
दुसरे काही नागरिक आहेत, तुम्ही काय सांगसाल, इथं मोर्चा घेऊन आले, काय परिस्थिती आहे?
गेली 15 ते 20 दिवस झाले गावामध्ये पाणी चालू होतं, पण 15 दिवसापासून पाणी बंद आहे. संबंधित शेतकरी आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी पाणी सोडणाऱ्याला चाबी घेऊन स्वतः शेतकऱ्याच्या ताब्यात चाबी दिली आणि शेतकरी तो शेत भिजवत आहे. 15 दिवस झाले गाव पाण्यापासून वंचित असून गावाला पाणी नाही, म्हणून आज सर्व गावकरी मंडळी ग्रामपंचायतमध्ये सकाळी ग्रामसेवक मॅडमनं ग्रामसभा ठेवली होती, त्या ग्रामसभेला गेले होते. तर अक्षरशः ग्रामसेवक मॅडमनं त्यांना ग्रामपंचायतच्या बाहेर व्हा म्हणून असं बाहेर काढलं. तेव्हा ग्रामपंचायतचा ग्रामस्थांचा अनावर झाला आणि ग्रामसेवक हे जिल्हा परिषदला शिवसाहेबाकडे निवेदन देण्यासाठी आले. आणि अक्षरशः
दुसऱ्या काय महिला आहेत? मावशी, काय सांगताल आपण?
आम्हाला पियाला पाणी नाही. शेतकरी लोक आम्हाला विहिरीवर येऊ देईना तर पाण्याची आम्हाला परेशानी व्हायला आली. आम्हाला आमचं पाणी पाहिजे, तर आमची एवढीच मागणी आहे. ते शेतकरी स्वतःचा वावर भिजून दुसऱ्याला पण शेत भिजवाय देतात.
आम्ही काय सांगता साहेब, पाण्याचा प्रश्न आहे. पियाला पाणी नाही, 2-2 तास लोकांच्या विहिरीवर जाऊन पाणी आणणं लागतंय. सकाळी लेकरायचा शाळेचा प्रश्न राहते, सकाळी पाणी भरायचं का शाळेची तयारी करायची का कामावर जायचं? रोज मजूर करणारी माणसं हो आम्ही. रोज मजूर करायची का पाणी भरायचं? आणि पाणी भरायला जायचं तर कुठं जायचं? शेतकरी लोकांचे शेताने माळवे येतं, गहू येतं, ते लोक ते भिजवतील का आम्हाला पिया पाणी देतील? आमचा दुसरा काहीच प्रश्न नाही. आम्हाला पाणी पुरवा, संध्याकाळपर्यंत नळाला पाणी येऊ द्या.
पाणी.